लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली कॅम्प येथील जुनी स्टेशनवाडीजवळ असलेल्या पगारे चाळीलगतच्या नाल्यात लावलेल्या पिंजऱ्यात मंगळवारी पहाटे बिबट्या अडकला आहे. दोन महिन्यात याच ठिकाणी तिसरा बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झालाय. दरम्यान काही महिन्यांपूर्वी देवळाली कॅम्प जुनी स्टेशनवाडी पगारे चाळीजवळील भिंतीवर तीन बिबटे असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालेला होता. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण होतं. या ठिकाणी वनविभागानं पिंजरा लावला. दोन महिन्यात तिसरा चार वर्षाचा बिबट्या या पिंजऱ्यात जेरबंद झालेला आहे. या बिबट्याला रेस्क्यू करून गंगापूर रोपवाटिकेत नेण्यात आलं. तेथे त्यावर वैद्यकीय उपचार करून त्यास पुन्हा नैसर्गिक अधिवासात सोडलं जाणार आहे. येथेच पुन्हा पिंजरा लावावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. दरम्यान लगतच्या लष्करी रेंजमधून बिबटे नागरी वस्तीकडे येत असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.